नमस्कार, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज बनवते आहे वालाच्या शेंगांची भाजी.
वालाच्या शेंगा आधी स्वच्छ करून घेऊया, तोडून आणि त्याच्या शिरा वगैरे काढून दोन भाग करून काही किडे वगैरे आहेत का, काही अळ्या वगैरे आहेत का ते बघून. या शेंगा कधीच कापून घेऊ नये, या तोडल्याच पाहिजे, म्हणजे त्याच्या शिरा वगैरे काढता येतात. कारण शिरा जर का काढल्या नाही ना तर त्या खाताना चावल्या जात नाही व्यवस्थित. शेंगा आता तोडलेल्या शेंगा पाण्यात भिजवून ठेवूया थोडा वेळ, म्हणजे 5 ते 10 मिनिट. तोपर्यंत कांदा लसूण वगैरे करून घेऊ. आता मी कढई ठेवली आहे, तेल घातलं. या भाजीला ना थोडं तेल जास्त लागतं, कारण ही भाजी आपण पाण्यात शिजवत नाही, तेलातच करतो. टोमॅटो घातला की टोमॅटोमधला जो रस असतो त्याचीसुद्धा भाजी शिजायला मदत होते. आता मी तेलात मोहरी घातली आहे, मोहरी आणि हिंग घातला आहे. आता मोहरी तडतडली की कांदा घातला आणि आलं लसूण ठेचून ठेवलेला तो पण घातला. कांदा थोडासा लालसर झाला आहे. आता आपण मसाले घालूया. या भाजीला जास्त मसाल्यांची गरज नसते, कारण या भाजीला मुळातच चव खूप छान आहे. तिखट घालते आणि ही भाजी थोडीशी गुणधर्माने गरम पण आहे. तिखट, हळद, जिरेपूड, धणेपूड घातली आणि आता टोमॅटो घातला. थोडं मीठ घालते म्हणजे टोमॅटो जरा मऊ पडेल. आता धुतलेल्या शेंगा घालते आहे. त्या शेंगांना खूपच छान लागतात चवीला. पण जर कोणाला काही खाज असेल किंवा काही जखम असेल तर त्यावेळेस मात्र ही या शेंगा खाऊ नये, कारण या थोड्या बाधक असतात, म्हणजे खाज वगैरे वाढू शकते. आता कढईवर झाकण ठेवते आणि झाकणावर थोडं पाणी टाकते, म्हणजे त्या वाफेवरच शेंगा शिजतात. पाणी घातलं आहे झाकणावर. आता थोडं सलाद करून घेणार आहे. त्यासाठी मी फुलकोबी घेतली आहे. फुलकोबीचे थोडंसं 2-3 तुकडे घेतले आणि पातीचा कांदा, मेथी आणि कोबी. मिठाच्या पाण्यात मी थोडा वेळ ठेवणार आहे, 5 ते 10 मिनिट.
कारण आजकाल भाज्यांवर वगैरे पूर्ण औषधं मारली जातात शेतात आणि मग ती पोटात जाऊ नये म्हणून थोडंसं आपण मिठाच्या पाण्यात वगैरे जर का भिजवले ना भाजी तर ते त्याचं प्रमाण कमी होतं. भाजी छान झाली आहे, शिजली आहे भाजी. यात आता तुम्ही दाण्याचं कूट पण टाकू शकता, शेंगदाण्याचं, पण मी नाही टाकणार आहे. आणि थोडीशी मटकी घेतली आहे मी सलादसाठी. मोड आलेली मटकी स्वच्छ धुवून घेतली, कारण थंडीच्या दिवसात मोड लवकर येत नाही, त्यामुळे आपल्याला 1 ते 1.5 दिवस ठेवावे लागते. तर थोडी धुवून घेतली आणि कोबीचे तुकडे करून घेते हातानेच. जास्तीत जास्त चाकू किंवा विळी न वापरता हाताने जेवढं होईल ना शक्य तेवढं हातानेच करावं. पातीचा कांदा, कोबी ह्या गोष्टी आपण म्हणजे थोडंसं करायचं असेल तर आपण हाताने तोडू शकतो, जास्त करायचं असेल तेव्हा तर ते चिरावं लागेल. आणि एक छोटीशी मिरची टाकते. छोटी मिरची चिरून घेते मी बारीक. आता यात मेथी घालते आहे. मेथी तोडून ठेवलेलीच आहे मी. आणि आता यात थोडं मीठ घालते आहे. आणि मिरची बारीक चिरून घालते, अगदी थोडीशी मिरची घालते. जेवणासोबत सलाद असताना की छान वाटतं. आता ताट वाढून घेते. दिसायला सुंदर दिसत आहे भाजी आणि सलाद असलं की ताट पण छान दिसतं.
आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.